नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुणे महानगरपालिका नेमणूक झालेल्या सर्व उमेदवारांची कागदपत्र तपासणी डिटेल अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा, त्यांनी एक नवीन परिपत्रक जाहीर केलेलं आहे. कार्यालयीन परिपत्रक. उच्च न्यायालयाच्या आदेशान्वये जाहिरात क्रमांक दिलेला आहे. दिनांक 20/7/2022 अन्वये सरळ सेवेने कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदाची शेड्यूल मान्य पदावर भरती प्रक्रिया राबविण्यात आली होती. सदर भरती प्रक्रियेमध्ये सोबत जोडलेले यादीतील उमेदवारांची नेमणूक करण्यात आली आहे. उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशानुसार नेमणूक झालेल्या सर्व उमेदवारांची शैक्षणिक कागदपत्रे, अनुभव, पात्रता इत्यादी कागदपत्रे बाबतची तपासणी करून सर्वसमावेशक अहवाल तात्काळ उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडे सादर करावयाचा आहे. त्यानुसार अतिरिक्त महापालिका आयुक्त यांच्या आदेशान्वये सोमवार दिनांक 11/3/2024 रोजी सकाळी 11 वाजता समिती सभागृह, दुसरा मजला, नवीन इमारत, पुणे महानगरपालिका इथे उपरोक्त नमूद सर्व मूळ कागदपत्रे व त्यांच्या साक्षांकित प्रती घेऊन उपस्थित राहावे. 11 मार्चला सोमवारी कनिष्ठ अभियंता स्थापत्य या शेड्यूल मान्य पदावर भरती झालेल्या उमेदवारांची मूळ कागदपत्रे तपासणी राहणार आहे. जी आवश्यक डॉक्युमेंट आहे ती सर्व डॉक्युमेंट तुम्ही सोबत घेऊन जा. खाली त्यांनी सर्व डिटेल अपडेट दिलेला आहे. तुम्ही हे परिपत्रक नक्की वाचा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.